कायदा आणि संविधा हे सगळ्यांच्या करता साध्यामध्ये उजवडावं करून त्या ठिकाणी चालत नाही हे आपण सगळ्यांनी थांग, लक्षामध्ये घेतलं पाहिजे आपला सगळ्यांना एक मला गोष्ट सांगायचे आता काका साहेबांनी पण काही गोष्टी सांगितल्या आता ही जबाबदारी आमचा जशी हा पार पाडतो एक गरुड कार्यकर्ता आहे वक्तृत्व चांगलं आहे काका साहेबांनी काढलेली शिक्षण संस्था उत्तम चाललेली आहे काही हजार मुलं मुली तिथे शिक्षण घेतात उभं करायला हक्क लागते डोक लागत संस्था माती करायला हक्क लागत नाही संस्थेचं उभं संशोधन करण्याच्या करता हक्क लागत नाही आणि त्या गोष्टी काही भागामध्ये होतात त्याचा कुठेतरी आपण सगळ्यांनी लोक घेतली पाहिजे काका साहेबांची विचारसरणी आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे त्यांची कामाची पद्धत आम्ही बघित आलेलो आहे मला त्याच्याबद्दल एकच सांगायचं आहे मित्रांनो अशा पद्धतीनं ही माणसं ज्यावेळेस आपल्याला मिळतात हे आपण आपलं भाग्य समजलं पाहिजे आज समाजामध्ये काही माणसं अच्छे विकृती असल्यासारखं वागतात हेही आपण महत्व पाहिजे दमदाती घेऊन कायदा हातात घेऊन कुठलाही कुणाचाही भलं झालं नाही आजपर्यंत बघा प्रत्येकाची उदाहरण द्या कधी ना कधी तो फुगा फुटलाय आणि नंतर त्यांची वाट लागलेली आहे ते फार काय नसत लोक शांतपणे बघत असतात योग्य वेळ आली योग्य संधी आली की योग्य ठिकाणी बटन दाबण्याचं काम लोक करतात आणि ग्रस्ती असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने खऱ्यासारखं बाजूला टाकतात